च्या माध्यमातून मागच्या 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी आमची युती झाली होती आणि त्या युतीच्या प्रमाणे महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष आणि उपाध्यक्ष झालेले आहेत. निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये सुद्धा आम्ही महाविकास आघाडी म्हणून सोबत राहणार आहोत. आणि एकीकडे राज्याची सत्ता EVMच्या माध्यमातून जरी बदलली असेल तरी सेनगाव तालुक्याची आणि सेनगाव शहराची सत्ता ही महाविकास आघाडीकडेच आहे, ते या ठिकाणी सांगू इच्छितो.
महाराष्ट्रामध्ये भली विरोधकाची सत्ता आली असेल, परंतु सेनगाव नगरपंचायतमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या दोन्ही पक्षांनी थोडेही विचलित न होता खरं पाहिलं तर अतिशय उल्हासामध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष या दोन्ही पक्षांनी केले. कोणत्याही भूल थापाला बळी न पडता आणि मोहाला बळी न पडता असाच संघर्ष येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही दोन्ही पक्ष चालू ठेवणार आहेत आणि नवनिर्वाचित अध्यक्ष उपाध्यक्षाला मी मनापासून शुभेच्छा देतो.